पंचवटी परिसरातील दिंडोरी रोडच्या कलानगर मित्रमंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला परिसरातील गणेश भक्तांची मोठी गर्दी झाली आहे. स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांच्या प्रेरणेतून सुरू झालेल्या या कलानगर सांस्कृतिक मित्रमंडळ आणि स्वर्गीय हरिभाऊ गीते फाउंडेशन यांच्या माध्यमातून दररोज गेल्या 8 दिवसांपासून दररोज सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी ढोलताशांच्या गजरात कलानगरच्या बापाचं जल्लोषात आगमन झाल्यानंतर विविध मान्यवरांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात येते आहे. दिंडोरी रोड, मेरी म्हसरूळ, कलानगर, RTO corner, Omkar colony तसेच प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांचा या सांस्कृतिक उपक्रमाला उदंड प्रतिसाद मिळतो आहे. स्वर्गीय हरिभाऊ गीते फाउंडेशनच्या सचिव दीपाली गीते यांच्या मार्गदर्शनाखाली या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. भरघोस बक्षिसं या कार्यक्रमाच्या अंतर्गत होणाऱ्या स्पर्धांमधून देण्यात येत आहेत. आठव्या दिवशी कलानगरच्या राजाची स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते, दीपाली गीते यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्गे पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, पुरे चरणी घागरिया.
त्यानंतर फॅन्सी ड्रेस आणि नृत्य स्पर्धेत एकापेक्षा एक नृत्य सादर करत स्पर्धकांनी उपस्थितांची मने जिंकली.
यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी जो आपण गेले 20 वर्ष, आज यावर्षी 20वं वर्ष आहे आपल्या कलानगरच्या राजाचं. आज या 10 दिवसापासून, उद्या 10 दिवस होतील, गेल्या 9 दिवसापासून या ठिकाणी जो गणेशोत्सव साजरा होतोय आणि या ठिकाणी आपण सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहत आहे आणि या कलानगरच्या राजाच्या कार्यक्रमाला जे प्रोत्साहन देत आहे, मी सर्वांचे आपले आभार मानतो आणि या ठिकाणी मी आपणा सर्वांना गणेशोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि माझी अजून एक विनंती आहे की परवा गणेश विसर्जनाच्या दिवशी आपण आपल्या संपर्क कार्यालयावर कृत्रिम तलाव तयार केलेला आहे, कारण यावर्षी नाशिकला सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि त्या दृष्टीने मोदीजींचा संकल्प आहे की आपल्या नद्या ह्या स्वच्छ झाल्या पाहिजे. त्यामुळे माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण कृत्रिम तलावाची आपल्या इथं व्यवस्था केलेली, त्या ठिकाणी आपण सर्वांनी गणेश विसर्जनाचं या ठिकाणी लाभ घ्यावा आणि आपणा सर्वांना परत एकदा मी गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा!
मंचावर विराजमान मान्यवर तसेच मंडळाचे सहकारी आणि कार्यकर्ते, मी सांगू इच्छिते की कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा सहभागी किंवा मीही त्यांच्यासोबत असते, हा तर वेगळाच भाग आहे.
पण मला नक्कीच आनंद होतो या गोष्टीचा की सहकारी कार्यकर्ते आणि माझे स्नेही बांधव भगिनींनो, मी आपणा सर्वांना गणपती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. ज्या गणपती बाप्पाच्या चरणी लीन होऊन आपण हा उत्सव साजरा करतोय तो विघ्नहर्ताच नाही तर संकल्प, संयम आणि सत्प्रेरणेचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आध्यात्मिकदृष्ट्या गणपती बाप्पा हे मूलाधार चक्राचे अधिपती मानले जातात, जे आपल्या शरीरातील स्थैर्य, समत्व आणि आत्मविश्वास देणारे बिंदू आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून गेली कित्येक वर्ष लोकांच्या सेवा कार्यात सहभागी आहे. मला खूप आनंद होतो की या उत्सवाच्या निमित्ताने माझ्या कार्यक्रमाची दिशा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मला एक संधी मिळते. तसेच मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतं की मला एक सकारात्मक बदल घडवून आणायचा आहे. माझी जी स्वतःची इच्छा आहे की आपण काहीतरी वेगळं करावं. मला जो सकारात्मक बदल जो घडवायचा आहे तो सर्व तुमच्या जागरूक नागरिकांच्या सहकार्याने शक्य आहे. मला इथे जे तुकाराम महाराजांची एक ओवी आठवते ते मी सांगण्याचा प्रयत्न करते आहे. आपलाची वंदावी पावनता, आपलाची वंदावी पावनता, आपणेचे ठाई देवपंता. रवी रश्मी कळा, रवी रश्मी कळा, न काढिता निराळा, न काढिता निराळा. तैसा आम्हा झाला भाव, तैसा आम्हा झाला भाव, अंगी जडुनी ठेला देव, अंगी जडुनी ठेला देव. याचा अर्थ असा, सूर्य आणि त्याचे किरण एकमेकांपासून वेगळे केले जाऊ शकत नाही. तसंच माझा आणि परमेश्वराचा संबंध झाला आहे, तो हृदयाशी जोडला गेला आहे आणि अभिन्न झाला आहे. तुकाराम महाराज म्हणतात की देव कुठे बाहेर नाही, तो आपल्यातच आहे. तुकाराम महाराज म्हणतात की देव कुठे आपल्यातच नाही, तो कुठे बाहेर नाही, तो आपल्यातच आहे. तसेच गणपती बाप्पा हे आपल्याला हेच शिकवतात की आपण समाजात वावरताना आणि कुठलंही काम करताना ते निष्ठेने, श्रद्धेने आणि जो आपल्याला लोकांपर्यंत संदेश पोहोचवायचा आहे त्या आत्महृदयापासून केला पाहिजे. गणपती बाप्पांना मी स्मरून एवढंच सांगेल का तुम्ही सर्वांनी मला वेळोवेळी सहकार्य केलं आहे आणि माझ्या येणाऱ्या भविष्यकाळातही नक्की तुम्ही माझ्या पाठीशी राहाल.
दरम्यान हा गणेशोत्सव यशस्वी होण्यासाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत हिरे, अध्यक्ष अविनाश दरगोडे, कार्याध्यक्ष सचिन पाटील, उपाध्यक्ष अनिल गायकवाड, उत्सव समिती प्रमुख कुणाल आहेरे, खजिनदार प्रदीप माळोदे, मिलिंद कदम, सचिव धनराज वडजे, वैभव सोनवणे, गणेश चौधरी, बापू शिरसाट यांच्यासह कलानगर सांस्कृतिक मित्रमंडळ आणि स्वर्गीय हरिभाऊ गीते फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.